सुरगाणा शहरापासून 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या बुबळी इथं दोन भावांकडून झालेल्या गंभीर मारहाणीत 28 वर्षीय युवकाची हत्या झाल्याची घटना घडली आहे. तालुक्यातील श्रीभुवन येथील पतीने पत्नीची हत्या केल्याच्या घटनेला 8 दिवस होत नाहीत तोपर्यंत बुबळी इथं दोन भावांकडून युवकाची हत्या झाल्याची घटना घडल्याने तालुका हादरलाय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मयत युवकाचं नाव हरिश्चंद्र मनोहर देशमुख, वयवर्ष 28, राहणार बुबळी असं मयत हरिश्चंद्र याची पत्नी मनीषा देशमुख हिनं याबाबत फिर्याद दाखल केली आहे. याच बुबळी गावातील नारायण प्रभाकर चौधरी आणि किरण प्रभाकर चौधरी या दोन्ही भावात आणि हरिश्चंद्र यांच्यात वाद होऊन झालेल्या मारहाणीत नारायण व किरण या दोघांनी हरिश्चंद्र यास लोखंडी पाईपानं डोक्यात आणि हातापायावर मारहाण केली. केलेल्या मारहाणीत डोक्यास गंभीर दुखापत झाली. गंभीर मारहाणीमुळे हरिश्चंद्र याचा मृत्यू झाला. हत्या केल्यानंतर दोघे भाऊ फरार झाले होते. त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून एक आरोपी नारायण चौधरी यास वणी येथून 4 वाजेच्या सुमारास ताब्यात घेतले. दुसऱ्या भावाचा शोध पोलीस घेत आहेत. ही घटना शुक्रवार दिनांक 27 रोजी रात्री 12 वाजेच्या सुमारास घडली. मारहाणीचं निश्चित कारण तपासांती समोर येईल. हरिश्चंद्र यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले आहेत. पोलिसांनी पंचनामा केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक राहुल मोरे करत आहेत.